गणेशोत्सव म्हटलं की उत्साह, भक्तिभाव, सजावट आणि बाप्पाच्या मूर्तींचा उत्सव सगळीकडे दिसतो. मात्र या उत्सवामागे दरवर्षी वाढणारा एक गंभीर प्रश्न आहे, तो म्हणजे प्रदूषणाचा. विशेषतः प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींच्या विसर्जनामुळे पाण्याचे तसेच पर्यावरणाचे प्रचंड नुकसान होत आहे. अशा परिस्थितीत ब्रह्मपुरीच्या शहरातील स्वाती संदीप थाटकर यांनी यंदाच्या गणेशोत्सवात स्वतःच्या हाताने शाडू मातीची आणि नैसर्गिक रंगांनी सजवलेली इको फ्रेंडली बाप्पाची मूर्ती साकारून एक वेगळा आणि प्रेरणादायी संदेश समाजासमोर ठेवला आहे. स्वाती थाटकर यांनी तयार केलेली ही मूर्ती आकाराने सुंदर, आकर्षक आणि साधेपणातही देखणी आहे. विशेष म्हणजे यात कृत्रिम रंग, पर्यावरणाला हानिकारक असलेले साहित्याचा वापर टाळण्यात आलेला आहे. त्यामुळे विसर्जनाच्या वेळी ही मूर्ती पाण्यात सहज विरघळते आणि जलप्रदूषण होण्याचा प्रश्न निर्माण होत नाही.
सर्वांना नमस्कार. गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी सौ स्वाती संदीप थाटकर, सखी स सह्याद्रीची सदस्य आहे. गणपती बाप्पांची मूर्ती मी शाडू मातीने बनवलेली आहे. शाडू मातीसोबतच मी कणसेचा व कोंड्याचा कोंड्याचा वापर केलेला आहे. गणपती बाप्पांची मूर्ती बनवत असताना मी कुठल्याही प्रकारचा रसायन किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर केलेला नाही, जेणेकरून आपलं जेव्हा आपण गणपती विसर्जन करतो तेव्हा जलप्रदूषण होणार नाही आणि पर्यावरणाला कुठल्याही प्रकारची हार हानी होणार नाही. आपण छोट्या छोट्याशा प्रयत्नांमुळे मोठे बदल घडवू शकतो. सर्वजण मिळून यावेळी पर्यावरणपूर्वक गण गणेश उत्सव साजरा करूया. सखी सह्याद्रीचे मी मनापासून खूप आभार मानते. धन्यवाद. जय श्री गणेश.